या आहेत महाडच्या माजी नगराध्यक्षा आणि काँग्रेसमधून नुकत्याच ठाकरे गटात आलेल्या नेत्या स्नेहल जगताप. सहा मे दोन हजार तेवीस रोजी स्नेहल जगतापांनी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आणि इथून पुढे जगतापांचा अजून एक राजकीय विरोधक वाढला, तो म्हणजे भरत शेठ गोगावले. नागपूरच्या रेशीम बागेत गेल्यानंतर भरत गोगावलेंना एका प्रतिनिधीने प्रश्न केला की बाळासाहेब ठाकरे आज असते तर त्यांच्या भावना काय असत्या? त्यावर गोगावले म्हणाले की ते त्यांना वरती जाऊन विचारावं लागेल. गोगावलेंच्या याच वक्तव्याला स्नेहल जगतापांनी उत्तर दिलं आणि वादाला सुरुवात झाली. गोगावलेंनी केलेल्या विधानाविरोधात महाडमध्ये मोर्चा देखील काढण्यात आला होता. यावरूनच गोगावलेंचा मुलगा विकास गोगावले विरुद्ध स्नेहल जगताप यांच्यात कलगीतुरा रंगताना पाहायला मिळतोय. भरत गोगावलेंच्या विरोधात जो मोर्चा निघाला त्या मोर्चामध्ये दोन्ही गटात हाणामारी देखील झाली. याच हाणामारीनंतर भरत गोगावले विरुद्ध स्नेहल जगताप यांच्यातला संघर्ष पुन्हा वाढला. यावर स्नेहल जगताप काय म्हणाल्या ते पहा.
विकास गोगावलेंना मी सांगू इच्छिते की एकोणीसशे पंच्याण्णव पासून ते दोन हजार नऊ पर्यंत आमदार महोदयांनी केलेले चमत्कार हे सगळ्यांनाच माहिती आहे, त्यामुळे त्यांनी नव्याने सांगण्याची गरज नाही. आणि राहिला प्रश्न स्नेहल जगताप हिला राजकीय अनुभव किती असण्याचा, तर आजच्या आलेला विकास गोगावलेंनी मला सांगू नये. लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून पाच वर्ष त्या ठिकाणी मी काम केलेले आहे. आणि परवा झालेला जो प्रकार आहे, ज्या इमारतीमध्ये लपून आपण जो बघत होतात ना, ती इमारत सुद्धा ह्या स्नेहल जगतापच्या कारकिर्दीत झालेली इमारत आहे. त्यामुळे वडिलांच्या नेतृत्वाखाली पक्षीय पद भोगण्यापेक्षा ना स्वतःचं कर्तृत्व त्या ठिकाणी दाखवलं तर कदाचित जनता त्या ठिकाणी बघ-, बघेल आपल्याला.
स्नेहल जगतापांनी ठाकरे गटात प्रवेश केल्यानंतर भरत गोगावलेंना थेट चॅलेंज मिळणार असं म्हटलं जात आहे. मात्र हे चॅलेंज विधानसभेच्या मैदानात असणार की हाणामारीपर्यंत पोहोचणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Mumbai Tak.